नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर मी आज बनवणार आहे रव माशाची रस्सा भाजी, झणझणीत अशी होणारी भाजी. तर चला आपण सुरू करूया. तर मी लागणारं साहित्य घेतलेलं आहे एक टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं आणि एक कांदा मोठा चिरून. तर आपल्याला हे सर्व मटेरियल भाजून घ्यायचं आहे. तर चला सुरू करूया. मी ठेवली होती कढई तापायला, कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये टाकते तेल. तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. अख्खाच लसूण टाकायचा आणि त्याला एकदम लाल होऊन द्यायचं, अशी एकदम भन्नाट चव येते ना भाजीला. तर त्याच्यानंतर लगेच कांदा टाकायचा. कांदा असा मोठा मोठा कट करून घ्यायचा, म्हणजे छान भाजला जातो. एकदम बारीक घेतला की तो लगेच करपतो आणि असा मोठा कांदा कापला ना की छान भारी चव येते भाजीला. तर पूर्ण कांदा असा मिक्स करून घ्यायचा, कंटिन्यू त्याला मिक्स करत राहायचं, जेणेकरून कढईला लागणार नाही आणि करपणार नाही. कांद्याला एकदम असं लाल जरीत भाजायचं. नॉनव्हेजच्या भाज्यांना कांदा एकदम लालच लागतो. तर त्याच्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये थोडा वेळ थांबू आणि लाल होऊन देऊ. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ॲड करायचं आहे आपल्याला आलं टाकून घ्यायचं. आता कापलेलं छान त्याला पण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, छान तळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो टाकल्यानंतर ना त्याला छान मिक्स करून द्यायचं. टोमॅटोला आपलं पाणी सुटून द्यायचं. जसं कांदा छान भाजला आहे ना तसंच टोमॅटोही छान भाजला पाहिजे, लाल झाला पाहिजे. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे तीळ. तर पांढरे तीळ 2 चम्मच मी घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तीळ छान भाजून घ्यायचं आणि मी खोबऱ्याच्या ऐवजी पांढरे तीळच भाजीला यूज करते नॉनव्हेजच्या. तर तुम्ही खोबरं करत असाल तर खोबरंही करू शकता. तर असं छान मिक्स झालं ना, तुम्ही पाहू शकता टोमॅटो हे आपला भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, मसाल्याला चव येण्यापुरतं आणि पाणी सुटण्यापुरतं. तर असं मीठ टाकून पूर्ण त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आपलं सर्व मटेरियल छान असं भाजलेलं आहे, लाल झालेलं आहे. तर याला बाहेर काढू आणि वाटण करून घेऊ. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर मी 5 मिनटं थांबलेले आहे आणि हे वाटण थंड झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी मिक्सरमधनं हे वाटण वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. पाणी पण नाही टाकलं मी, तरी छान असं मिक्स झालेलं आहे आणि पेस्ट झालेली आहे. तर मासे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तेल गरम करायला ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला जिरे ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर मी लसूण, कोथिंबीर आणि आलं असं ठेचून घेतलेलं आहे, त्याची पण अशी फोडणी देणार आहे मी. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला मासे याच्यामध्ये असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. लगेच त्याच्यामध्ये मासे टाकून असं फास्ट मिक्स करून घ्यायचं, कारण जसे मासे शिजले ना नंतर त्याला फिरवता येत नाही. जोपर्यंत कच्चे आहेत ना तर तोपर्यंत त्याला फास्ट फिरवता येतं. तर तेलामध्ये छान फिरवायचं आणि मीठ टाकायचं त्याच्यामध्ये लगेच. मीठ टाकल्यानंतर पण त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा हळद टाकायची आणि पुन्हा मिक्स करायचं.
म्हणजे सर्व टाकलेलं मटेरियल त्याच्यामध्ये जातं. तुम्ही पाहू शकता हळद थोडीच टाकलेली आहे कारण हळद मी जास्त प्रमाणात यूज केलेली आहे. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जसं जसं मासे शिजत जातील ना तर तसं तसं त्याला हळूप्रमाणेच मिक्स करायचं, नाहीतर मासे आपले तुटू शकतात आणि गाळ होऊ शकतो माशांचा. तर त्याच्यानंतर लिंबू ॲड करणार आहे मी याच्यामध्ये. तर लिंबू टाकल्यानंतर पण छान असं मिक्स करून घ्यायचं. लिंबू टाकलं ना तर त्याच्यामध्ये हीट जे असते ना ते कमी होते, त्यासाठी लिंबू माशांमध्ये यूज करायचं. आणि त्याला छान असं मिक्स करून घेते मी, तुम्ही पाहू शकता. असं मिक्स केलं ना मग नंतर त्याला एका प्लेटमध्ये साईडला काढायचं आणि नंतर भाजीची तयारी करायची. तुम्ही पाहू शकता आपले मासे पण शिजलेले आहेत आणि मी आता करणारे भाजीची तयारी. तर ह्याला आधी साईडला प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता अशा आज्यात काढून घ्यायचं, जास्त त्याला जोरजोरात हलवायचं नाही, नाहीतर मग ते तुटू शकतात मासे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर चला आपण भाजीची तयारी करूया. तर मी त्याच कढईमध्ये आता तेल येऊ घेणार आहे आणि त्याला फोडणी देणार आहे माशांना. तर मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता राहिलेले मसाले टाकायचे आहेत. तर मी हा फिश मसाला घेतलेला आहे आणि दुसरा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्याच दोनच मसाल्याने आपल्या भाजीला खूप अशी छान तरी आणि टेस्ट येणार आहे. तर जे आपण वाटण करून मटेरियल घेतलेलं होतं ना ते याच्यामध्ये टाकायचं मसाल्यांमध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी दोनच मसाले टाकलेले आहेत, एक फिश मसाला आणि एक घरगुती मसाला आहे. मी कोणतेच मसाले ॲड केलेले नाही आहेत आणि यानेच तुम्ही पाहू शकता की किती छान भाजीला तरी आलेली आहे. नंतर तुम्हाला दिसेल भाजीला एवढी छान तरी आलेली आहे ना. तर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला जेव्हा समजेल ना आपल्याला तेल सुटायला लागले त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी पण तेच ॲड करायचं जे आपण वाटण करून मिक्सरचं भांडं ठेवलेलं असतं ना, तर ते त्याच्यामध्ये जे पाणी आपण ओतून ठेवलेलं असतं ते पाणी घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं छान. आणि नंतर 5 ते 10 मिनटं ठेवायचं आणि तुम्ही पाहू शकता याला छान असं तेल सुटतं, या मसाल्याला छान असं तेल सुटतं आणि त्याच्यानंतर आपल्या भाजीला छान वेगळीच तरी येते आणि टेस्ट पण येते. तर मी ह्याला 5 मिनटं झाकण लावून ठेवणार आहे. तर जेव्हा आपण ठेवताना बघा कसं होतं आणि नंतर बघा किती छान तेल सुटलेलं आहे त्याला. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आणि ह्याला छान आता मिक्स करायचं आणि नंतर आपले जे मासे आपण प्लेटमध्ये काढून ठेवले होते ना ते मासे याच्यामध्ये ॲड करायचे. तर आपला मसालाही छान शिजलेला आहे. मासे ॲड केल्यानंतर आणि गरम पाणी करून ठेवायचं. तुम्ही पाहू शकता मी साईडला तांब्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं. असे मासे टाकायचे, जास्त हलवायचं नाही, त्याला एकदम हलक्या हाताने टाकून द्यायचं आणि पाणी वतून घ्यायचं त्याच्यामध्ये लगेच.
गरम पाणी ठेवलं होतं मी अर्धा तांब्याच. आमच्या घरात दोनच व्यक्ती आहेत खाण्यासाठी, त्याच्यासाठी मी अर्धा तांब्याच पाणी यूज करणार आहे रश्श्यासाठी. तुम्ही पाहू शकता आपली किती छान तरी यायला लागली आणि आत्ताच नाही तर पूर्ण भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघा एवढी छान असं काळ्या मसाल्यातली भाजी एवढी छान रस्सा होतो ना त्याचा, छान मस्त तरी हॉटेलला कशी तरी असते ना तशीच तरी येते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भन्नाट भाजी आपली तयार आहे गावरान पद्धतीने माशाची भाजी. तर तुम्ही ही अशीच भाजी करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हाऊसवाईफ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला नक्की विसरू नका. तर आपली भाजी रेडी झालेली आहे, तर चला आपण तयारी करूया. तर भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि खाण्यासाठी पण रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता मासे कुठंच तुटलेले नाहीत आणि छान अशी आपली भाजी पण तयार झालेली आहे. तर एकदम हलक्या हाताने माशांना फ्राय करायचं असतं, त्याला तुटू द्यायचं नसतं. पूर्ण भाजी होईपर्यंत आपले मासे आहे तसेच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही याआधी कधी रव मासा खाल्लेला आहे का तर नक्की सांगा आणि याला काटे खूप असतात तर तुम्हाला खायला जमतात का तेही सांगा. तर ही फिश फ्राय आहे, तर याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ फिश फ्रायचा येणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की पहा. तर thank you, video पाहिल्याबद्दल धन्यवाद.